अरे तुमच्या अशोक पवाराची कारस्थाने आता काय सांगू तुम्हाला, सगळं सांगणार आहे निवडणूक आल्यावर, पण इमानदारी ठेवा. हे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस पायी फिरतायत, याची तरी जरा सगळ्यांनी जाणीव ठेवा. ज्या बाबुराव पाचरणे यांनी सांगितलं होतं की हा कारखाना बंद पडणार आहे, हा लुटारू भेटलेला आहे वडगाव रासाईचा, त्या बाबुराव पाचरण्याचे शब्द खरे ठरलेले आहेत हे लक्षात ठेवा. गेला बिचारा तळमळ करून गेला की माझ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी भलं व्हावं. त्या बाबुराव पाचरणे यांच्या बरोबर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत मी स्वतः गेलो होतो मिटिंगला मुंबईला. ही सगळी परिस्थिती मी ऐकलेली आहे, पाहिलेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये या शिरूर तालुक्यातल्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे, बाबा हो, निवडणूक जवळ आलेली आहे, अशा लुटारू माणसाला, चोर माणसाला, जातीवादी माणसाला या महाराष्ट्राच्या विधानसभेत परत पाठवू नका, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हा एवढा मोठा सहकारी साखर कारखाना, घोडगंगा सहकारी साखर कारखाना कसा उभा राहिला? आमचा शिरूर सहकारी साखर कारखान्याचे सगळे शेअर त्या कारखान्यामध्ये बापूसाहेब थिटे दत्तवानांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळा पैसा त्या कारखान्याला दिला आणि हा एकच कारखाना म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये उभा राहिला, म्हणून हा घोडगंगा सहकारी साखर कारखाना उभा राहिला. काय काम केलं अशोक पवारांनी चार वर्षामध्ये? गावोगाव चमचे निर्माण केले, चमचे ते आले ना, बाप्पू आला, बाप्पू आला, बाप्पू आला. अरे मी वडगाव रासाईच्या जाहीर सभेत सांगितलं होतं आणि पुन्हा तुम्हाला आठवण करून देतो दादा पाटील, माझी सभा चालू असताना तिथे गावातली सगळी लाईट घालवली. या हिंदुस्थानामध्ये एकच बापू होऊन गेला, तो म्हणजे महात्मा गांधी. त्यांना म्हणत होते बापूजी. अरे हा बापू नाही, हा टप्पू आहे म्हणलं. हा टप्पू तुम्हाला लाथा मारल्याशिवाय राहणार नाही. माझं वाक्य खरं ठरलं. यांनी या तालुक्याचं पार वाटोळं करून टाकलं, शेतकऱ्याचे संसार देशधडीला लावले. याची इस्टेटीची चौकशी झाली पाहिजे. काय परिस्थिती होती याची? हा, अरे याला मार्केट कमिटीला आम्ही पाडला होता दादा पाटलांनी आम्ही, बरोबर आहे का नाही? हा आमदार झालाच कसा? या माणसाने या शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवायचं काम चाललंय. हजारो शेतकऱ्यांचा लाखो एकर ऊस आज या शिरूर तालुक्यामध्ये पडू नये. त्या लोकांना वाली कोण आहे? कुणाकडे जायचं आमच्या शेतकऱ्यांनी? पूर्व भागातल्या शेतकरी वर्गाने घाटगे साहेब लाखो एकर तुमचा ऊस सैर भैर झाले आमचे शेतकरी, करायचं काय? यांनी तर कोट्यावधी रुपये खाल्ले.
यांनी माझ्यावर हायकोर्टात केस केली होती कोरेकर पाटील, माझी भाषणं टेप करून, पण मी काय घाबरणारा माणूस नाही, उद्याही घाबरणार नाही. त्याला नंगा केल्याशिवाय राहणार नाही राजेंद्र कोरेकर. त्याची सगळी लफडी त्याच्या जे हितचिंतक फिरतात ना त्या टप्पू बरोबर, त्यांची सगळी लफडी बी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याला मोठी सभा पाहिजे, मोठी सभा पाहिजे आरतीताई. हा, तर त्या अशोक पवाराच्या नादी लागू नका. हा घोडगंगा सहकारी साखर कारखाना हे महायुतीचं सरकारच परत चालू शकतो. आणि या सरकारने काय केलं, या सरकारने तुमच्या खात्यामध्ये पीएम योजनेत तुमच्या घरात पैसे येतात दर वर्षाला सहा हजार रुपये, महाराष्ट्र सरकारचे परत सहा हजार रुपये, लाडक्या बहिणीच्या आमच्या बहिणींना साडेचार चार हजार रुपये आले. लाईट फुकाट, सात एच पी पर्यंत लाईट तुम्हाला फुकाट शेतकऱ्यांना. हा, मागासवर्गीय लोकांना सगळ्या सवलती, ओबीसीला सवलती, सगळ्यांना सवलती, सगळा खजिना अजित पवारने रिकामा केलाय तुमच्या करता. म्हणजे देणारे त्यांच्या मागे जाणारे आहात का स्वतःचा प्रपंच उभा करण्याकरता जनतेची लयलूट करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे उभं राहणार आहात, याचा निर्णय करण्याची वेळ आलेली आता. आता जागे व्हा. आता आमच्या गावोगाव शेतकऱ्यांच्या बांधवांना त्या महाराष्ट्र सरकारने एवढ्या सवलती दिल्या, पीएम किसानचे सहा हजार, महाराष्ट्र सरकारचे सहा हजार, लाडक्या बहिणींचे परत अठरा हजार रुपये वर्षाला मिळणार हे लोकांना समजून सांगा, अठरा हजार रुपये. अरे हा जय शिंदेनी करोडो रुपयाच्या सायकली वाटल्या, किट वाटले, साड्या वाटल्या, गोरगरिबांच्या मुलांना मदत केली. रघु बापूंनी यांच्या दादा पाटील फराट यांनी मुख्यमंत्री फंडातले कोट्यावधी रुपये या तालुक्यातल्या गोरगरीब समाजातल्या जे अडाणी लोक आहेत, जे हॉस्पिटलमध्ये जंजीर झालेले आहेत, अशा लोकांना लाखो आणि कोट्यावधी रुपयाची मदत आमच्या नवनाथ भुजबळने सुद्धा मिळवून दिले. सांगा अशोक पवाराच्या कोणत्या माणसाने या गावामध्ये उपकार केलेत म्हणून. अरे ही इमारत उभी आहे ना समोर, ग्रामपंचायत कार्यालय, या कार्यालयाला आमच्या आमदारांनी पैसे दिले, बाबुराव पाचरणी थोरात साहेब वीस लाख रुपये दिलेले आहेत. लाज वाटते का त्यांना? कुठे लावला का फोटो त्याचा? इमानदारीची अवलाद लागते त्याला फोटो लावायला आणि कृतज्ञता व्यक्त करायला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणले घटना बदलायला निघाले. आणि या सरकारने जाहीरपणाने सांगितलेलं आहे, या देशामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांची घटना कुणी बदलू शकत नाही. अरे बदलले तर आम्ही काय करू नये, आम्ही कुणाची अवलाद आहोत? बाबासाहेबांच्या नावावरती यांनी गेल्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीला समाजामध्ये वाईट ते शब्द वापरून आमच्या मागासवर्गीय आणि बारा बलुतेदारांची दिशाभूल केली आणि सांगितलं तुमचं आरक्षण रद्द होणार आहे. अरे आरक्षण कसं रद्द होईल? त्याला कायदा आहे, त्याला नियम आहे, त्याला घटना आहे, तिथं कायदे पंडित बसलेले आहे. आणि म्हणून अशा खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा जर उद्धार करायचा असेल तर आमच्या दादा पाटलाच्या मागे या, आमच्या राहुल पाचरण्याच्या मागे या, आमच्या रवी बापूच्या मागे या, आमच्या श्रीमंत घाटगेच्या मागे या. जो माणूस गेले दहा वर्ष पोट तिटकीने सांगतोय तो हा सुधीर फराटे, अरे हा इनामदार आहे, खरा माणूस आहे, खानदानी माणूस आहे. त्यांनी कुणाच्या पाच रुपयाला सुद्धा हात लावलेला नाही. त्यांनी स्वतःच्या कारखान्याच्या संचालक पदाचा राजीनामा दिला, राजीनामा फेकून दिला अशोक पवारच्या तोंडावर. जा म्हणला चालते वा. त्याला म्हणतात खानदानी माणूस, त्याला म्हणतात कार्यकर्ता आणि जनतेच्या हिताकरता लोकांनी दादा पाटलाला त्या ठिकाणी पाठवलं. गेल्या वेळेला चूक केली, पुन्हा चूक करू नका. या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आखाडा कधी भरतो? आखाडा रोज असतो का? पुरुष असल्यावर आखाडा असतो ना. मला आखाड्यात आल्यावर त्या पैलवानाला सांगू आपण की तू ये, अंगाला तेल लावून येतो आता, मग तुझी काय गंमत होती ती पहा. या शिरूर तालुक्यातल्या जनतेचं वाटोळं करणाऱ्या या आमदाराला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखाना ही साधी सुधी गोष्ट नाहीये. याच्यावरती हजारो आणि लाखो शेतकऱ्यांचे प्रपंच अवलंबून आहे. त्या शेतकऱ्यांच्या मुलाबाळांना वनवास आणायचं काम या अशोक पवारांनी केलेलं आहे. आणि त्याचे चमचे सांगतात हा कार्यसम्राट.